हा. हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्तिधन संपदा संत संग दे सदा, गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हो
हॅलो हॅलो
हो दुसरी चरण संताची या, दुसरी चरण संताची या,
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या.
यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, दास.
एक बॅनर माझ्याकडे आणून द्या म्हटलं, हा पाम्पलेट. सर्वांनी बसल्या ठिकाणी आपापले हात जोडायचेत. श्री सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहं. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय संत तुकाराम महाराज यांचा सुंदर असा आणि नियमाला अनुसरून मागणीपर असा अभंग आज मी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाचा सरळ साधा सोपा भावार्थ जाणून घ्यायचा असेल, सुरुवातीच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, देवा मला तुझ्याकडून काही नको, एक पाहिजे. काय? हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. एवढं दान दे देवा, माझ्याकडून फक्त तुझा विसर होऊ देऊ नको, बाकी काहीही नको. तेव्हा हे दान मिळाल्याच्यानंतर काय करणार? त्यांनी म्हणतात, गुण गायन आवडी ह्याची माझी सर्व जोडी. देवा मी तुझं गुणगान करणार, यापेक्षा मला दुसरं काही आवडत नाही, दुसरी माझी कशात आवडसुद्धा नाही. पुढं अजून काहीतरी मागा, न लगे मुक्ती, काही नको म्हणतात, न लगे मुक्ती नको, धन नको, संपदाही मला नको, अजून जर काही द्यायचं असेल मला एक दे. काय? संत संग दे सदा, संतांची संगत मला दे. पुढं त्यांनी म्हटले, एवढं दिल्याच्या नंतर तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमाशी, सुखरूप तू आम्हाला गर्भवास दे, आम्हाला कशाची भीती वाटणार नाही. हा झाला अभंगाचा सरळ साधा सोपा भावार्थ. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला हरी विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
Vitthal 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 Vitthal
Vitthal.
प्रथमतः सर्वांना माझा रामकृष्ण हरी. सुंदर असं आपण सर्वजण इथं उपस्थित झाले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. श्री क्षेत्र ओंकारेश्वर महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण आणि शिवपुराण कथा कार्यक्रम, सुंदर असं कार्यक्रम आपण सर्व गावकरी मंडळींनी मिळून राबवलेला आहे. त्याबद्दल जेवढे काही कार्यकर्ते सर्व कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या. आणि या कीर्तनरूपी सेवेला उपस्थित सुंदर असे मृदंगाचार्य हरिभक्तपरायण माऊली महाराज कदम बोर्डीकर एकदा जोरदार टाळ्या महाराजांसाठी वाजवायच्या. तथा हरिभक्तपरायण भास्कर महाराज सान्नेकर तथा हरिभक्तपरायण भानुदास महाराज रेंगे दोघांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि जेवढी काही वारकरी महाराजांचं नाव
गावकरी,
गावकरी, समस्त गावकरी मंडळी सर्वांचे एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे. मुलं संस्थेची आहेत का गावची आहेत? मुले गावची, वा क्या बात आहे. सर्व मुलांसाठी जोरदार टाळ्या. सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी आमच्याशी इथे वेळोवेळी संपर्क साधणारे, ज्यांनी आम्हाला कीर्तनरूपी सेवेसाठी इथं आमंत्रित केले, वेळोवेळी आमच्याशी संपर्क साधला आणि ज्यांच्यामुळं असं सुंदर गाव आम्हाला पाहायला मिळाले, श्री गंगाधर भाऊ कदम, एकदा जोरदार त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या. आणि समस्त गावाचे कार्यकर्ते मंडळी सर्वांचे मनापासून मी धन्यवाद मानते आणि आपल्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ज्यांच्या मुखामधून आपण कथा ऐकत आहात असे कथाकार श्री हरिभक्तपरायण मुरलीधर महाराज ममदापूरकर यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. तथा उद्याचे कीर्तन सुद्धा आहे काल्याचे दस्तापूरकर महाराजांचे, म्हणून सुंदर असं जे सप्ताहाचं छोटंसं नियोजन आपण म्हणजे 2-3 दिवसाचं नियोजन आपण सर्वांनी मिळून केलेलं आहे. छोटं म्हणता येणार नाही, मोठं पण कमी वेळेमधलं. सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. लाभलेली सुंदर अशी साऊंड सिस्टीम एकदा ऑपरेटर दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते आणि आपल्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करते. आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी माझी सर्वांना विनंती आहे, बसल्या ठिकाणी नुसतं कीर्तन ऐकायचं का म्हणून ऐकू नका. कारण बघा, कीर्तनाला आपण सर्वजण आले, आल्याच्या नंतर ऐकायचं इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं आणि घरी तसंच निघून जायचे. ऐकून कुणाचा काही फायदा होणार नाही. आणि नुसतं कीर्तन ऐकून जर पुण्य मिळतं किंवा काही मिळतं असं जर वाटत असेल नुसतं कीर्तन ऐकून काही मिळणार नाही. जसं अन्नानं पोट भरतं पण ते अन्न खावं लागेल, नुसतं अन्नाकडं पाहून पोट भरणार नाही. अशा प्रकारे कीर्तन कथा ऐकल्याच्या नंतर मोक्ष मिळतो, पुण्य मिळतं, आपल्या जीवनाचं सार्थक होतं. पण त्या प्रकारे नुसतं ऐकून काही होणार नाही, ते आपल्याला ग्रहणसुद्धा करावं लागेल. म्हणून अशा प्रकारे नुसतं इथूच ऐकायचं आणि इथूनच सोडून द्यायचं अशा प्रकारे कीर्तनरूपी सेवा श्रवण करू नका. सर्वांनी मनापासून कीर्तनरूपी सेवा श्रवण करा आणि जेवढं काही आपल्याला चांगलं वाटतंय तेवढं आपल्या जीवनामध्ये सर्वांनी उतरवायचं आहे. जेव्हा कीर्तनरूपी सेवा श्रवण करायला काही नियम आहेत, आपण सर्वांनी पालन करायचे. पहिला नियम म्हणजे सर्वांनी जेव्हा जेव्हा विठ्ठल विठ्ठल गजर होईल प्रत्येकाने टाळी वाजवायची, मुखातून विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. बघा, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे. एका व्यक्तीला प्रश्न विचारला होता की कीर्तनामध्ये महाराज मधात विठ्ठल विठ्ठल का घेतात, तर त्याने उत्तर दिलं महाराजांना काही आठवणं गेली त्याने विठ्ठल विठ्ठल घेतात. आता आठवण्याचा आणि विठ्ठल विठ्ठलचा दूर दूरपर्यंत काही संबंध नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण सर्वजण इथं येतोय, कीर्तन ऐकतोय, ऐकून मनावर कुणी घेत नाही, सरळ घरी निघून जातोय. काही जण आहेत बरं का मनावर घेणारे सुद्धा बरेचसे जण आहेत, सर्वांना आपण एका श्रेणीमध्ये बसू शकत नाही. पण जी लोक नुसतं ऐकून निघून जातात अशा लोकांसाठी तरी निदान या काळापुरतं मर्यादित तरी त्यांच्या मुखातून त्या भगवंताचं नामस्मरण व्हावं यासाठी मधात विठ्ठल विठ्ठल सर्वांनी म्हणायचं असतं. दुसरा कीर्तनाचा नियम म्हणजे असं तोंडावर 12 वाजून माझ्याकडे बघू नका, थोडंसं चेहऱ्यावर आनंद ठेवा. तुम्ही माझ्याकडे असं बघायला जसं का मी बाहेर ग्रहावरून प्राणी आली कोणता. हा, म्हणून सर्वांनी चेहऱ्यावर आनंद ठेवायचा आणि कीर्तनरूपी सेवेचा सुद्धा आनंद घ्यायचा. आणि तिसरा नियम म्हणजे जेव्हा जेव्हा प्रश्न विचारेल हो किंवा नाही मध्ये मला उत्तर देत चालायचे. कसे संभाषण असेल तर मी काय बोलते हे तुम्हाला कळेल आणि तुम्हाला कळावं यासाठी मी इथं आलेली आहे, नाहीतर मी माझं बोलत जायचं, तुम्ही तुमचं ऐकत जायचं, तुम्ही तुमच्या घरी मी माझ्या घरी, काही फायदा होणार नाही. आणि यामध्ये खरं तर नुकसान कुणाचे, ज्यांना ऐकलं नाही त्याचे. मला सांगा, एक पेशंट आहे, तो डॉक्टरकडे गेला, डॉक्टरनं त्याला मेडिकल लिहून दिलं आणि मेडिकल त्याने घेतलं, सगळी फीज त्याला द्यावी लागली, डॉक्टरची फीज दिली, मेडिकलची फीज दिली, येण्या जाण्याचं सगळी फीज त्याने दिली, येण्या जाण्याचं ॲटोचं भाडं दिलं, घरी गेला आणि म्हणाला त्या डॉक्टरला काही कळत नाही, मी त्यानं दिलेली मेडिसिन घेतच नाही. आता नुकसान डॉक्टरचं का पेशंटचं? हा, मग एवढ्या लांबून आपण कीर्तनकारांना बोलवतोय आणि नुसतं ऐकायचं का म्हणून कीर्तन ऐकतो आणि जशाच तसं जगतोय, आपलं नुकसान आहे का कीर्तनकाराचं नुकसान आहे? हा, म्हणून नुसतं ऐकायचं का म्हणून ऐकू नका, बोलण्याकडं 100% लक्ष असू द्या आणि कीर्तनरूपी सेवेचा सुद्धा आनंद घ्या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
बघा, अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा देवा, मला तुझ्याकडून फक्त एक दान हवं, कोणतं? तुझा विसर माझ्याकडून झाला नाही पाहिजे. कारण त्यांनी म्हणतात हे तुझा जर विसर झाला तर काय होणार. एक दंतकथा तुम्हाला सांगते बघा, मी ऐकलेली आहे आणि तुम्हाला सांगत आहे की भगवंताचा विसर पडल्याच्या नंतर आपण या संसारामध्ये कशा प्रकारे राहणार, तो दृष्टांत लक्षात घ्यायचा, कारण तो दृष्टांत आपल्या जीवनाशी निगडीत आहे. बघा, ही भगवंताची माया एवढी ताकदवर आहे की ही ना मनुष्याला भगवंताकडे जाऊ देते ना चांगल्या प्रकारे संसार करू देते. मग मनुष्याचं काम कसं व्हायलं, ना पुढं चाललं ना मागं राहिलं, मध्यस्थी अडकून बसायलंय. हे कशामुळं? कारण भगवंताची माया एवढी ताकदवर आहे की ती मनुष्याला कशाचंही आठवण करू देत नाही. बघा, एक वेळची गोष्ट आहे, म्हणतात भगवंताचा एक परमभक्त जो मनातून भक्ती करत होता. बोलताना विको कमी ठेवा ऑपरेटर दादा, बोलताना विको कमी, गायन करताना वाढ. भगवंताचा एक परमभक्त जो नेहमी भगवंताची सतत भक्ती करत होता आणि एक दिवशी भगवंताची नजर त्यांच्याकडे गेली आणि त्यांच्या सात्विक भक्ती भाव पाहून भगवंत त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि भगवंतांनी नारद महर्षींना त्या भक्ताकडे पाठवलं की नारद महर्षी त्या भक्ताकडे तुम्ही जा आणि त्याला सांगा की भगवंताने तुला माझ्या धामला बोलवलेलं आहे. आता नारद महर्षी त्या व्यक्तीकडे गेले आणि त्या मुलाला म्हणू लागले, बाळा तुझी भक्ती सार्थक झाली, तुला साक्षात भगवंतानं बोलवलेलं आहे. आता हे ऐकल्याच्या नंतर त्या व्यक्तीला आनंद झाला, पण आनंदासोबत दुःख सुद्धा झालं, कारण भगवंतानी बोलवलं म्हणजे जिवंत जाता येणार का नाही, आपला इथला जन्म संपून आपल्याला वर जावं लागेल. म्हणून तो नारद महर्षीला तो व्यक्ती म्हणू लागला, नारदजी तुम्ही एक काम करा, तुम्ही इथं आले, भगवंतानी मला तिथं बोलवलंय, हे मला फार आवडलं, पण एक कसं झालंय, माझ्या आईवडिलांना मी एकुलता एक आहे आणि मी जर गेलो तर माझ्या आईवडिलांचा वंश इथंच थांबेल, म्हणून एक काम करा, एकदा माझं लग्न होऊ द्या आणि मला एक मुलगा होऊ द्या, म्हणजे मी तुमच्यासोबत यायला मोकळा. आता असं बोल नारदजी म्हणाले ठीक आहे, काय हरकत नाही. नारदजी रिटर्न गेले. आता त्या मुलाचं लग्न झालं, त्याला एक मुलगा सुद्धा झाला आणि मुलगा सुद्धा बराच मोठा झाला. आणि नारद महर्षी तेव्हा त्याच्याकडे आले, तेव्हा तो व्यक्ती नारद महर्षीला पुन्हा म्हणाला, नारदजी मी तुमच्यासोबत येत होतो, पण कसं झालंय, माझी आई आता थकली आणि माझी बायको काय अजून एवढी म्हातारी झाली नाही, मग तिला कुणाच्या भरोश्यावर सोडून जाऊ? एक काम करा, माझा मुलगा मोठा होऊ द्या आणि एकदा त्याचं लग्न झालं म्हणजे मी तुमच्यासोबत यायला मोकळा. आता त्या मुलाच्या मुलाचं सुद्धा लग्न झालं, त्या मुलाच्या मुलाला सुद्धा एक मुलगा झाला. आणि तेव्हा नारदजी त्याच्याकडे गेले आणि नारदजी त्यांना म्हणू लागले, अहो आता तरी चला, आता तर तुमच्या मुलाला सुद्धा मुलगा झालेला आहे. तेव्हा तो व्यक्ती म्हणू लागला, नारदजी काय करावं, मी तुमच्यासोबत येत होतो पण आता नातू मला सोडना गेला, मग एक काम करा, एकदा माझा नातू मोठा होऊ द्या म्हणजे मी तुमच्यासोबत यायला.
मोकळा. शेवटी त्याचा प्राण या शरीरातून मोकळा झाला, पण तो काही संसारातून मोकळा झाला नाही. आणि पुढची योनी बघा त्याला डुकराची मिळाली, पुढची योनी त्याला डुकराची मिळाली. आणि तेव्हा सुद्धा नारद महर्षी त्याच्याकडे गेले म्हणतात. आणि तेव्हा नारद महर्षींनी त्यांना सांगितले, आपल्या स्वतःच्या सामर्थ्याने, भक्तीच्या सामर्थ्याने त्यांनी त्याला वाचा, डुकराला सुद्धा वाचा फोडली. आणि भगवंताची माया किती ताकदवर आहे बघा. कोणताही प्राणी असो, पशु असो, फक्त मनुष्यालाच त्याच्या जीवाची काळजी असं नाही बरं का. कुत्र्याला बघा मरू वाटतं का? नाही. डुकराचं जीवन आपल्याला किती वाईट वाटतं, पण त्याला मरू वाटतं का? नाही. मुंग्याचं जीवन आपल्याला क्षुल्लक वाटतं, पण त्या मुंगीला मारायला जा, तिला मरू वाटतं का? नाही. म्हणजे ज्या त्या योनीमध्ये, ज्या त्या व्यक्तीला, ज्या त्या पशुला, ज्या त्या प्राण्याला भगवंताने त्याची त्याला माया दिलेली आहे, संसाराशी जोडून दिलेली आहे. आणि यावर ते डुक्करांना, त्या डुकरांना नारद महर्षी म्हणू लागले, आठवलंय का मी कोण आहे? पहिल्या जन्मात तर माझ्यासोबत आली नाही, आता या जन्मात तर डुक्कर झाले, आता तरी माझ्यासोबत चला. यावर ते डुक्कर योनीमधला तो व्यक्ती बोला, नारदजी मी तुमच्यासोबत येत होतो, पण एक अडचण येत आहे. अहो या मनुष्य जन्मामध्ये मी रोज रात्रंदिवस काम केलं, एवढं कष्ट केलं, पण एकही दिवस गरम जेवण मला भेटलं. पण या डुकराची योनी एवढी चांगली आहे, सकाळी उठलं की बस गरम गरम खायला मिळते, म्हणून मी काय तुमच्यासोबत येऊ शकत नाही. म्हणून म्हणतात, भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलथून पाडीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलथून पाडीते, उलथ उलथ माघार गड्या फिरगोते खासी, उलथ उलथ माघार गड्या फिरगोते खाशी, भरला पूर मायचा लोंढा वाहुनी या जाशी, भरला पूर मायचा लोंढा वाहुनी या जाशी.
जय हो.
भल्या भल्या पोहणाऱ्याला उलटोनी पाडीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलटोनी पाडीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलटोनी पाडीते.
संत आदिशक्ती मुक्ताबाई, संत मुक्ताबाई सांगतात, भवनदीचे पाणी रेगड्या मोठे ओढीते, किती चांगला पोहणार असू द्या, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलथुनी पाडिते. कधी भगवंताचा विसर पडला.
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी,
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी.
हे विसरली तया थोर झाली हानी पचतील खानी पचतील खानी चौऱ्यासीच्या विसरली
थोर झाली हानी
काय म्हणतात, विसरली तया थोर झाली हानी. जो भगवंत, ज्याला भगवंताचा विसर पडला त्याच्या जीवनामध्ये इथं नुकसान होणार. म्हणून महाराज म्हणतात, देवा हा संसार एवढा ताकद, तुझी या संसारातील माया एवढी ताकदवर आहे की ती मला तुझ्यापासून दूर करण्यामध्ये लागलेली आहे. मग एक काम कर, मला दुसरं तुझ्याकडून काही नको, हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. एवढं मला दान दे देवा, माझ्याकडून फक्त तुझा विसर झाला नाही पाहिजे. आणि महत्वाची म्हणजे गोष्ट म्हणजे देवा, इथशी दिसताना सगळं आपलंय, पण नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे
नाही
नाही कुणाचे नाही रे नाही कुणाचे
कोणी, कोणी,
हो नाही कुणाचे कुणी रे तुझे नव्हे रे कोणी,
नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे कोणी,
अंतिला जाशी एकला प्राण्या माझे माझे म्हणून,
अंती जाशी एकला प्राण माझे माझे म्हणून,
प्राण्या मायेचा बाजार,
प्राण्या मायेचा बाजार,
नाही रे नाही रे नाही रे नाही रे
जय हो. नाही कुणाचे
कुणी,
नाही रे
नाही कुणाचे कुणी.
नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी अंतील जाशी एकला प्राणे माझे माझे म्हणून देवा इथं दिसताना सगळं माझं दिसतं, पण हा सगळा काय बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सगळे सोयरे मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे. सगळा काय प्राण्या मायेचा बाजार. मग इथं आल्याच्या नंतर देवा इथं जर आपलं कुणीच नसेल तर राहून फायदा नाही, तुझा विसर होतोय आणि राहून फायदा नाही म्हणून नुकसान करून घेण्यापेक्षा मला एक दान दे. काय हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, मला फक्त एवढं दान हवंय, तुझ्या माझ्याकडून फक्त तुझा विसर होऊ देऊ नको, एवढं दान हवंय. आता हे दान मिळाल्याच्या नंतर काय करणार तर महाराज म्हणतात अभंगाचं दुसरं चरण,
गुण गाईला आवडी, गुण गाईला आवडी,
गुण गाईला आवडी, गुण गाईला आवडी,
गुण
गुण गाईला आवडी, गुण गाईला आवडी,
आवडी हरी गुण गाईला आवडी, गुण गाईला आवडी.
हरीचा माझी सर्व.